हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज जो आहे मी निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती शिवण क्लासचा दुसरा दिवस अपलोड केलेला आहे. ज्यांना बघायचा असेल त्यांनी नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये कटिंग दाखवलेली आहे. तर मग आजचं मी तुम्हाला माझं जे रूटीन आहे ते पण शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. मी काल किती काम केलं, आज किती करणार आहे ते पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, कंटिन्यू पाहत राहा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रीण नवीन असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, गुड मॉर्निंग सर्वांना. एकदम सकाळचा टायमिंग आहे आणि जे आहे ना अजून स्वयंपाक वगैरे भरपूर पडलेला आहे. आणि तुम्हाला सांगते जे आहे ना रात्री बघा एवढ्या साऱ्या साड्या ज्या आहेत ना मी फॉल लावून ठेवलेल्या आहेत. अजून यांना आहे ना हातशिलाई करायची राहिलेली आहे. तुम्ही इथं बघा फक्त फॉल लावून ठेवलेले आहेत. बघा फॉल जर लावून ठेवलेले असले ना की हातशिलाई करायला पटापट मग वेळ लागत नाही. रात्री मी काय करते, सर्व ब्लाऊज वगैरे कटिंग करून झालेत आणि शिवून झाले की जे आहे ना अर्धा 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 तास लागू द्या, पाऊण तास लागू द्या किंवा एक तास लागू द्या, तेवढ्या टायमामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशीच्या जेवढ्या पण साड्या आहेत ना तेवढ्यांना फॉल लावून ठेवायच्या आहेत. तर बघा ह्या साडीला पण मी फॉल लावून ठेवलेला आहे. म्हणजे मी आज रात्री ज्या आहेत ना किती साड्यांना फॉल लावलेत ते तुम्हाला सांगते. बघा आता हे एक दोन साड्या आहेत, ही एक काळी साडी आहे आणि ही एक पैठणी. म्हणजे मी चार साड्यांना ज्या आहे इथं फॉल लावून ठेवलेले आहेत. आता मला पटापट ह्या साड्यांची फॉलची हातशिलाई करायची आहे, बरोबर. त्याच्यानंतर मी काल काही ब्लाऊज हे बघा कटिंग स्टिच करून ठेवले होते, तर त्याचा हा मटका गळा घेतलेला आहे. अजून याचं फिटिंग राहिलेली आहे, बाकी मी सर्व करून ठेवलं पण खूप कंटाळा आला, त्याच्यामुळं जे आहे ना हा ब्लाऊजसुद्धा माझा राहिलेला आहे. आणि हे बघा किती छान याचा पफ आलेला आहे. लवकरच जे आहे ना प्रिन्स कट ब्लाऊजचं पण मी जे आहे ना क्लास चालू करणार आहे. हे बघा ज्या मैत्रिणींना प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग व्यवस्थित जमत नाही त्यांनीसुद्धा व्यवस्थित बघा त्या चॅनलवरती. तर बघा इतका छान पफ आलेला आहे ना. हे बघा आता खालूनसुद्धा बघा छान याला आकार शेप मस्त आलेला आहे आणि एकदम कॉम्फर्टेबलमध्ये हे प्रिन्स कट ब्लाऊज बसत्या. तर छान आलेला आहे याचा पण आकार, म्हणजे संपूर्ण तयार करून घेतलेला आहे मी हे. त्याच्यानंतर ह्या ब्लाऊजचं आहे ना एल्बो बाही आहे. तर हे नाही एका कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि याचं काय झालेलं आहे त्यांनी म्हणजे पैठणीत निघलेला ब्लाऊज आहे हा, पण त्यांनी काय केलं तर याचा आहे ना काट नाही टाकला. त्या म्हणे काट नको आहे, म्हणजे असा बिन काठाचा ब्लाऊज हा संपूर्ण नेव्ही कलरचा ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅचिंग होऊन जातो त्या बोलल्या, आणि मग त्याच्यामुळे त्यांनी हा काट नाही टाकला. तर इथं पण तुम्हाला एक टिप्स भेटली बघा. ब्लाऊज आपण जर तुम्ही दररोजचे व्हिडिओ बघितले तर काही ना काही टिप्स ह्या भेटतच. हे बघा तर इथनी काय केलं, बिना काठाचा शिवला, त्याच्यामुळे हे ब्लाऊज ते कशावरती पण घालू शकत्या आणि त्या पैठणीवरती पण घालू शकत्या. पण ती पैठणी जी आहे ना मला जरा सिम्पलच वाटली, त्याच्यामुळेच त्यांनी जो ब्लाऊज आहे ना म्हणजे कशावरती पण हा मॅचिंग होऊ शकतो. आणि हे बघा तुम्हाला काल वेल्वेटचं ब्लाऊज दाखवलं मी.
हे बघा, तर ते जे आहे ना कटिंग करून ठेवलं पण स्टिच करायचं राहिलेलं आहे. हे बघा, सगळं कटिंग केलं, एकाच कस्टमरचे आहे हे दोन्ही पण ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. हे बघा, तर सगळं आता गिचमीट झालेली आहे, सगळे पार्ट एका खाली एक गेलेले आहेत. तर आपल्याला याचं पण आता करायचं आहे. तर मी आता फास्टमध्ये जे आहे ना स्टिचिंग करायला बी लागणार आहे. तर बघा, तर चला मी तुम्हाला नेक्स्ट पण दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आत्ता मी हा वेल्वेटचा ब्लाऊज शिवण्यासाठी घेतला. एवढा खराब कपडा आहे ना हा, तर पार आहे ना त्या मशनीवरती ना शिवतासुद्धा येत नाही आहे. मी याच्या आधी कोणताच असा एवढा खराब वेल्वेटचा कपड्याचा ब्लाऊज शिवला नाही, पण ह्या ब्लाऊजनी ना खरं सांगते मी बघा, पेपर टाकू टाकू शिवलं आहे मी, पेपर टाकून टाकून शिवते आहे, तरी पण यांनी ना खूपच जे आहे ना पिना लावून पण शिवलं आणि पेपर टाकूनसुद्धा शिवला मी हा ब्लाऊज. तर आहे ना तो काय होतो, सरकतो, एक साईडलाच जातोय. बघा इकडं आता टीप मारली ना, इकडं सरकला आणि इकडनं बघा इकडं एवढा कमी पडला, एवढा प्रॉब्लेम देतोय. आता संपूर्ण तयार झाल्यावरच मला एका ताईंनी कमेंटमध्ये विचारलं होतं, मी हा आदल्या दिवशी जो आहे व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज दाखवला होता ना, त्या व्हिडिओमध्ये मला एका ताईने विचारलं, ताई वेल्वेटच्या ब्लाऊजची किंमत किती? तर बघा ह्या एवढा जे आहे ना याच्यामध्ये सुद्धा खूप प्रकारे या वेल्वेटमध्ये याच्यामध्ये घेतले तसे. आत्ता एक कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे, तो ब्लाऊज मी विचारला केवढ्याला घेतला, तर त्या मावशींनी सांगितलं तो ब्लाऊज त्यांनी 80 रुपयाला घेतला, 80 रुपयाला घेतला म्हणे. आणि आता मग जो आहे ना एकदम चांगल्या मधला वेल्वेटचा कपडा जर घ्यायचा म्हटलं ना तर 300, 350, 400 अशा रुपयाला. आणि तो कपडा आहे ना मशनीवरती पण चांगला असं शिवता येतं, अजिबात कपडा आहे ना काहीच प्रॉब्लेम येत नाही. तसं हे जेवढा हलका कपडा घेतला ना का ते ज्या मशनीवाल्या बाया आहे ना त्यांनासुद्धा लई प्रॉब्लेम येत असन घेताना, जरा चांगला वेल्वेटचा कपडा पण घ्या, खरंच लई अडचण येते, कारण की हे ना पूर्ण सरकतो असा ब्लाऊज, मशनीवरती शिवायला खूप प्रॉब्लेम येतो. तर आता कसं आहे, तर वेल्वेटचा कपडा आहे ना मी सुद्धा विकायला आणलेला आहे, पण तो कपडा आहे ना चांगला आहे, हा त्याच्यापेक्षा हलका कपडा आहे जास्त, दिसायला तर खूप ॲक्टिव्ह दिसतो आणि खूप छान दिसतो, पण पूर्ण असा सटकुळा आहे. हे बघा एकदम सिल्क कपडा कसा असतो सेम तसाच आहे. त्याच्यामुळे मला आहे ना ह्या ब्लाऊजनी ना खूप वैताग दिलेला आहे आज. आता मी ना बघते तयार झाला का मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करते कसा दिसतो. तर बघा छान असा ब्लाऊज जो आहे मी वेल्वेटचा शिवला, पण लई ताण दिला मला ह्या ब्लाऊजनी. तर फिनिशिंग पण आलेली आहे आपल्या ब्लाऊजला, असं नाही की फिनिशिंग आली नाही म्हणून. बघा काही ब्लाऊज जे आहे ना आपल्याला खूप ताण देते, पण ते जे आहे ना आता पूर्ण तर करावंच लागतं, कारण की आपल्याकडं कस्टमरने आणून टाकलेलं असतं. तर एल्बो बाही आहे याची पण, हे बघा पूर्ण प्लेन होता, पूर्ण सेम असाच होतं हे संपूर्ण ब्लाऊज. तर मटका गळा सांगितलेला होता त्यांनी, दोन्ही पण ब्लाऊजांचे मटका गळा, नॉडन फुलं करून टाकायची होती.
आणि पुढून जे आहे ना बघा असा घेतलेला आहे, म्हणजे प्रिन्स कट शिवलेला आहे. छान असा पफ पण आलेला आहे त्याला, बघा छान शिवलेला आहे आणि छान फिनिशिंग वगैरे पण आलेली आहे. तर ब्लाऊज हा आपला झालेला आहे कंप्लीट. तर म्हणजे दोन्ही पण ब्लाऊज झालेले आहेत. तर हा पण कंप्लीट झालेला आहे ब्लाऊज. तर म्हणजे मी आज आहे ना खूप उशीर झाला, कारण की दवाखान्यात पण गेले होते. चैतू माझा लहाना जो मुलगा आहे तो आजारी पडलेला आहे, त्याच्यामुळे त्याला पण दवाखान्यात घेऊन गेले. तिथून आल्यावरती मग हे संपूर्ण ब्लाऊज जे आहेत हे पूर्ण केले. अजून भरपूर काम आहे, म्हणजे एकाच कस्टमरचे हे दोन ब्लाऊज आणि परत अजून परकर आहे त्यांचा जो त्याला आपरा करायचा आहे आणि एक साडी आहे जी जिला फॉल लावायची आहे. तर त्याच्यापैकी बघा साड्या सकाळपासून जशाच्या तशाच पडलेल्या आहेत. आता मी ह्या सर्व साड्यांना फॉल लावून घेणार आहे आणि ब्लाऊज जे आहेत त्यांना हुका लावायच्या आणि जे परकर आहे तो सुद्धा मला आपरा करायचा आहे. आता मी ना परकर कसा आपरा करते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा परकर आहे त्या ताईंचाच, जी काळ्या साडीवरती जी फॉल लावायची आहे त्याच्यावरचा हा परकर आहे. आणि बघा आता हा त्यांना जरा जास्त मोठा आहे, त्यांनी दुकानातून आणला पण तो थोडा त्यांना जास्त मोठा झाला, तर त्यांनी काय करायला लावलं, थोडासा आपरा, 4 बोटं इतकी आपरी करायला लावले. तर मी काय करत असते, परकर आपरा करायचा म्हटलं की मी ही जी पट्टी आहे ही संपूर्ण कट करून घेते. काही जणी काय करतात तर इथं मध्यभागी जे आहे इथं टीप मारून घेत्या, तर ती पण पद्धत छान आहे आणि ही पण पद्धत छान आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, काही मैत्रिणी हे फोल्ड करून घेत्या. हे फोल्ड केल्यावर काय होतं, कमरेवरती जास्त जाड होतं आणि त्याच्यामुळं साडी जी आहे ना पूर्ण अशी फुगलेली दिसते. त्याच्यामुळं मग मी काय करते, हे डायरेक्टली असं कटच करून घेते. जी एखादी बाई खूपच बुट्टी आहे तर मग तुम्ही हे डायरेक्टली असं कटच करून घ्या. आणि जर एखादी उंच आहे आणि थोडासा आपरा होतोय त्यांना, ते लांब होतोय, तर इथं मध्यभागी एक छोटीशी तुम्ही टीप मारून घेऊ शकता, जेणेकरून असं कोणाला 1 इंच अर्धा इंच जेवढं असं पाहिजे तेवढी अशी टीप मारून घ्यायची गोल राऊंडमध्ये. तर ती पण एक पद्धत छान आहे. तर मी इथं आता काय करते, याच्यातली सर्वात पहिलं जी नॉड आहे ती आपण काढून घेऊ. बघा या पद्धतीने ना, बघा मी हे डायरेक्टली एवढी जी पट्टी आहे ना कमरेची, आपण जिथं नॉड असते ती डायरेक्टलीच मी काय केलं, ही काढून घेतलेली आहे बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो आपला हे परकर आहे इथला, इथून आता आपल्याला अशी फोल्ड करायचं आहे. तर मी आता स्टिच करून घेते, मग तुम्हाला सांगते. तर हे बघा इथून सर्वात पहिलं हे तुम्हाला काय करायचं आहे, दाबायचं आहे. परत हे जिथं आपला जॉईंट आलेला असतो परकरचा, हा जो जिथं जॉईंट आलेला असतो हे सुद्धा काय करायचं आहे, असं आतमध्ये इथं व्यवस्थित दाबटीप देऊन फोल्ड करायचं, नाही तर मग नंतरून जे आहे ना परकर हा उसवू शकतो. अशा पद्धतीने संपूर्ण परकरला आपण टीप मारून घेणार आहे गोल राऊंडमध्ये.
तर बघा आपण इथं काय केलं, अशा पद्धतीने हा परकरला छान असं फोल्ड करून घेतलं आणि हे बघा अशा पद्धतीने हे दिसतं. तर छान असा आपरा होऊन गेला. दोन पट्ट्या चार म्हणजे जी चार बोटं होती ती एवढा असा परकल जो आहे तो कमी झालेला आहे. तर परकर आपला आपरा करून झालेला आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करीत जा जर तुमच्या घरी मशीन असेल तर. आता त्या ताईंचं जे आहे ना अजून साडी राहिलेली आहे फॉलची, फॉल लावायचा आहे साडीला आणि हुका लावायच्या आहेत. तर एवढंच काम होतं एका कस्टमरचं आलेलं. तर एवढं आता आपलं आज दिवसभरामध्ये पूर्ण झालेलं आहे. तर म्हणजे अजून पूर्ण व्हायचं आहे, कारण की अजून साडीला फॉल लावायचा आहे. साडीचा फॉल झाला की म्हणजे एका कस्टमरचं काम आपलं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.